मुक्ताईनगर नगरपंचायतची निवडणूक ही अतिशय गाजलेली निवडणूक ठरलेली आहे. या निवडणुकीमध्ये मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या कन्या कुमारी संजना चंद्रकांत पाटील यांनी अतिशय चांगल्या मतांनी या ठिकाणी विजय मिळवला. त्यानंतर तब्बल महिनाभराचा काळ उलटला व आता आज म्हणजे 13 तारखेला मुक्ताईनगर नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षपदासाठी व स्वीकृत सदस्यपदासाठी आज एक विशेष बैठक झाली. त्या बैठकीमध्ये देवयानी निलेश शिरसाट यांची उपनगराध्यक्ष म्हणून निवड झाली आणि जिल्हा शिवसेनेचे उपप्रमुख छोटूभाऊ भोई तसेच नितीन बागरेचा जैन किंवा बंटी सेठ ज्यांना आपण म्हणतो अशी दोघांची मुक्ताईनगर नगरपंचायतच्या स्वीकृत सदस्यपदासाठी निवड झालेली आहे. आता या पार्श्वभूमीवर आज आपल्यासोबत आपल्या वाडेकर इन्फो न्यूजमध्ये मुक्ताईनगरचे मुक्ताई वार्ताचे संपादक आदरणीय संतोष भाऊ मराठे हे आज आपल्यासोबत आहेत. स्वागत आहे संतोष भाऊ आपलं Wadekars Info News मध्ये. आज आपण संतोष भाऊ यांच्याशी चर्चा करूया नेमका या सर्व प्रकारावर, या निवडणुकीच्या त्यानंतर या नंतरच्या घडामोडींवर आपण काही चर्चा करूया. माझा पहिला प्रश्न असा आहे की ही निवड आज प्रक्रिया पार पडली नगरपंचायतमध्ये विशेष सभेमध्ये. देवयानी शिरसाट, देवयानी निलेश शिरसाट यांची उपनगराध्यक्ष म्हणून निवड, याकडे आपण कसं बघता?
त्यांची निवड पाहता आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती डोळ्यासमोर ठेवून कोळी समाजाच्या मतांचं समीकरण यामध्ये केल्याचे दिसून येत आहे आणि कोळी समाजाला आजतागायत या मुख्य पदावर कुठेही संधी मिळाली नव्हती. ती संधी आमदार चंद्रकांत पाटलांच्या माध्यमातून दिली गेली असल्याचे दिसून येत आहे. या माध्यमातून त्यांनी कोळी समाज तसेच आमदार चंद्रकांत पाटील यांच्या मागे उभा राहणारा प्रभाग क्रमांक 16तील मतदार यांचाही विचार करून त्या प्रभागाला एक नामी संधी त्यांनी या माध्यमातून दिल्याचे दिसून येत आहे.
याचबरोबर एक असंही म्हणता येईल आपल्याला की संजना दिदी या महिला नगराध्यक्ष आहेत, त्यांच्या जोडीला एक महिला उपनगराध्यक्ष असावी, हा सुद्धा त्याच्यामध्ये एक मुद्दा असू शकतो. त्यानंतर मी असं म्हणेल की छोटूभाऊ भोई हे अतिशय अल्प समाजातलं एक व्यक्तिमत्व आहे. छोटूभाऊ भोई यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून त्यांना त्यांची निवड करण्यात आली आज. याकडे तुम्ही काय म्हणजे काय याच्याबद्दल विश्लेषण कराल?
छोटू भाऊंच्या बाबतीत म्हणायचं झाल्यास ते मागील काळामध्ये पंचायत समितीमध्ये त्यांच्या मिसेस निवडणूक लढवली होती आणि त्यात त्यांचा मोठा विजयी झाला होता. परंतु दुर्दैवाने मुक्ताईनगर नगरपंचायतचे तत्कालीन ग्रामपंचायतचे मुक्ताईनगर नगरपंचायतमध्ये रूपांतर झाले आणि त्यांचं पंचायत समिती सदस्यपद हे गोठवलं गेलं होतं. हा आणि अवघ्या 6 महिन्यातच हा त्यांच्यावर अन्याय झाल्याचं दिसून आलं होतं. तो अन्याय कुठेतरी भरून निघावा अशी कार्यकर्त्यांची व त्यांच्यावर निष्ठा असलेल्या शिवसैनिकांची भावना होती. या माध्यमातून नुकत्याच लागलेल्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये त्यांना नगराध्यक्ष पदाच्या दावेदारीमध्ये ते अग्रेसर होते आणि ते निवडूनही येतील अशी सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षा होती. ऐनवेळी राजकीय समीकरणे बदलली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने ऐन निवडणुकीतून माघार घेतल्याने आमदार चंद्रकांत पाटील यांना त्यांच्या कन्येला उमेदवारी द्यावी लागली. हा तो एक राजकीय भाग झाला, परंतु छोटू भाऊंना कुठेतरी या माध्यमातून नगरसेवक पदाची संधी मिळावी अशी भावना त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांमध्ये किंवा त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये होती. या माध्यमातून आज चंद्रकांत भाऊंनी जरी मतदारसंघामध्ये अतिशय अल्प समाज हा भोई समाज असला तरी त्या समाजाला त्यांनी छोटू भाऊंच्या माध्यमातून कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून येत आहे.
म्हणजेच याच्यात आपण असंही म्हणू शकतो की निष्ठा, पक्षावर असलेलं प्रेम, चंदूभाऊंवर असलेलं प्रेम आणि चंदूभाऊंचं सुद्धा छोटूभाऊ संदर्भात असलेलं प्रेम, ह्या सर्व गोष्टी आज योगाने जुळून आल्या. स्वीकृत नगरसेवक जे आहेत संतोष भाऊ, ते आहेत आपले बंटी भाऊ जैन. तर बंटी शेठ हे गेल्या काही वर्षभरापासून एक शेतकरी आंदोलक म्हणून किंवा शेतकऱ्यांचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे आणि गेल्या काही काळापासून ते शिवसेनेशी चांगले जुळलेले सुद्धा आहे, व्यापारी वर्गातले आहे. तर बंटी शेठ यांच्याकडे तुम्ही कसं बघाल की त्यांची निवड स्वीकृत नगरसेवक म्हणून करण्यात आली?
आदरणीय नितीन कुमार उर्फ बंटी भाऊ जैन हे पूर्वाश्रमीचे शिवसेना शहर प्रमुख. काही काळाने ते राष्ट्रवादीमध्ये गेले आणि त्यात ते काम करू लागले. आपल्या राजकीय काम करताना त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम, सामाजिक कार्य त्यांनी त्यांच्या या पक्षीय संघटनेच्या माध्यमातून केले. मागील काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि तिथून त्यांनी पुन्हा नव्या उमेदीने शिवसेनेमध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न केला. त्यांचीही नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी मोठी दावेदारी होती आणि त्यांच्या नावाचीही चर्चा होती. परंतु मी सांगितलं की राजकीय समीकरण बदलले आणि ऐनवेळी उमेदवारी आमदार साहेबांना त्यांच्या कन्येला द्यावी लागली. त्यामुळे त्यांनाही कुठेतरी स्थान मिळावं, त्यांच्यावर झालेला जो अन्याय असेल किंवा त्यांच्या समाजालाही आज तागायत तिथे संधी मिळालेली नव्हती. तसं ग्रामपंचायतमध्ये चंपालाल शेठ आणि अनिल शेठ जैन हे पूर्वाश्रमीचे सरपंच झालेले होते, परंतु नगरपालिकामध्ये बंटी जैनच्या माध्यमातून आपल्या मारवाडी समाजाचा एक नगरसेवक असावा अशा त्यांची धारणा होती आणि सर्व व्यापाऱ्यांची इच्छा होती. तसं ते व्यापारी आघाडीचे मोलाचं कार्य करत असतात. शेतकऱ्यांचाही आता मागील 1-1.5 वर्षापासून त्या आंदोलनामध्ये सर्वात पुढे आहेत आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जीवापाड रान करीत आहे. अशा या नेतृत्वाला आमदार चंद्रकांत भाऊंनी नगरसेवक पदाची संधी देऊन मारवाडी समाजालाही यामध्ये स्थान दिल्याचं दिसून येत आहे. दुसरं असं की विरोधकांकडून आमदार चंद्रकांत पाटील व शिवसेनेवर गुंडगिरीचा आरोप केला जातो. तो आरोप
म्हणजेच की एक अर्थ आपण असा म्हणू की गुंडगिरीचा किंवा आरोप जो होतो आणि व्यापारी वर्ग हा चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या बाजूने असेल आणि सर्वात जास्त कदाचित व्यापारी वर्गालाच गुंडगिरीचा त्रास होऊ शकतो असं मला वाटतं.
हो,
तर त्याबद्दल म्हणजे काय सांगू शकाल तुम्ही?
तेच सांगतोय मी की सर्वात जास्त प्रभाग क्रमांक 14 मध्ये व्यापारी म्हणजे मारवाडी समाजाचं मतदान आहे. त्या समाजाच्या लोकांनी शिवसेनेचे उमेदवार प्रमोद भारंबे यांना प्रचंड मतांनी निवडून दिलं. शिवसेनेच्या उमेदवाराच्या पाठीमागे नगराध्यक्षाचा उमेदवार असेल किंवा नगरसेवक पदाचा उमेदवार असेल, यामागे त्यांच्या पाठीशी व्यापारी उभे राहिल्याचे दिसून येत आहे. बोदवडलाही तीच परिस्थिती आणि सौद्यालाही तीच परिस्थिती आहे. विरोधकांकडून जो गुंडगिरीचा आरोप आमदार चंद्रकांत पाटील व शिवसैनिकांवर केला जातो तो मतदारांनी व व्यापाऱ्यांनी यातून खोडून काढल्याचे दिसून येत आहे. आणि या संधीतून आता मारवाडी समाज असेल किंवा व्यापारी वर्ग असेल, आमदार चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वाला आभार व्यक्त करत आहे आणि कुठेतरी एका व्यापाऱ्याला संधी दिल्याने आता व्यापाऱ्यांचे प्रश्न, व्यापारी संकुल असतील किंवा व्यवसाय, छोटे छोटे व्यावसायिक असतील, यांच्यासाठी नितीन जैन यांच्या माध्यमातून नगरपालिकेत आवाज उठवला जाईल अशी त्यांना अपेक्षा आहे.
अतिशय चांगला मुद्दा संतोष भाऊंनी मांडला. यानंतर एक थोडासा एक वेगळा मुद्दा आपण पूर्ण या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या संदर्भात, विश्लेषणासंदर्भात करू की म्हणजे मुक्ताईनगर नगरपंचायतमध्ये 17 प्रभाग आहेत. 17 प्रभागांमध्ये मायक्रो OBC असतील, मुस्लिम असतील किंवा हिंदू यामध्ये असलेले मायक्रो OBC किंवा अन्य सर्व असतील, यांचे एक कॅल्क्युलेशन म्हणजे गणित राजकीय समीकरण जे केलं गेलं ते जातीय समीकरणावर आधारित चंद्रकांत पाटील यांनी केलं आणि त्यात ते अगदी यशस्वी झाले या निवडणुकीच्या विजयावरून असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर केंद्रीय मंत्री किंवा विरोधकांकडून एकाच समाजाच्या 5 लोकांना उमेदवारी देण्यात आली, ते कुठेतरी लोकांना खटकलं असा माझा तरी अंदाज आहे. परंतु आमदार चंद्रकांत पाटील यांनी माळी समाज असेल, कोळी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, त्यानंतर न्हावी समाज आहे, बौद्ध समाज आहे, मराठा समाज आहे, या भिल्ल समाज आहे.
न्हावी आहे, भिल्ल आहे, धनगर,
त्यानंतर आता स्वीकृत नगरसेवकाच्या माध्यमातून भोई समाज आणि मारवाडी समाज यांनाही यामध्ये स्थान दिलं. जवळपास 13 समाजांना आमदार चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्या या निवडणूक काळामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न केला.
सामावलं.
बलुतेदार समाजाला घेऊन चालण्याचं त्यांचं जे नेतृत्व दिसून आलं ते योग्य दिशेने चाललंय असं मला तरी वाटतं.
अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, कारण जवळपास सर्वच मायक्रो OBC असतील, 12 बलुतेदार समाज म्हणजे न्हावी, खाटीक, मुस्लिम, बौद्ध, त्याच्यानंतर लेवा पाटील, त्याच्यानंतर मराठा, त्याच्यानंतर धनगर असेल, हे सर्व 18 पगड, तेली समाज आहे, कोळी समाज आहे, या सगळ्या 18 पगड जातींना सोबत घेतल्याचा हा एक चांगला परिणाम या निवडणुकीत चंद्रकांत पाटील यांच्या विजयाने आपल्याला दिसून आला. तर आता लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून संजना पाटील यांनी पदभार हा स्वीकारलेला आहे. मुक्ताईनगर शहरामध्ये विकासाचा जो अनुशेष आहे तो बऱ्यापैकी आज शिल्लक आहे. मागची नगरपंचायतने काय केलं ह्या मुद्द्यापेक्षा पुढच्या नगरपंचायतच्या म्हणजे विद्यमान कार्यकालामध्ये संजना पाटील या काय करतील याच्यावर आपण विशेष फोकस देऊया. रस्त्यांची समस्या असेल, गावामध्ये पूर्ण गावात रस्त्यांची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, गटारींची समस्या आहे, स्वच्छतेची समस्या आहे, घनकचऱ्याची समस्या आहे, म्हणजे वेगवेगळ्या समस्या आज त्यांच्या समोर उभ्या आहेत. याकडे तुम्ही कसं बघाल की संजना पाटील या परिपूर्ण ठरतील, एक ते कार्य त्यांच्या कार्यकाळ कसा राहू शकतो तुमच्यामध्ये?
निश्चितच त्यांचे वडीलच आमदार असल्यामुळे आणि योगायोगाने शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खातं असल्याने मुक्ताईनगरचा जो विकासाचा अनुशेष बाकी आहे तो भरून निघण्याची पूर्णपणे शाश्वती दिसून येत आहे.
आणि राहिला विषय मागील काळात ST महामंडळाचं व्यापारी संकुल असेल, त्यानंतर इथे शासकीय विश्रामगृहासमोरील एक व्यापारी संकुल असेल, हे व्यापारी संकुलांची आज माझ्या माहितीप्रमाणे टेंडर प्रक्रियेमध्ये असून लवकरच या कामांना सुरुवात होणार आहे. त्यानंतर मुक्ताईनगर शहरातील शिवसृष्टी असेल, त्यानंतर नियोजित भीमसृष्टी असेल, असे आमदारांच्या भाषणातीलच हे मुद्दे मी तुम्हाला सांगत आहे की जे या मुक्ताईनगरला एका सौंदर्य, मुक्ताईनगरच्या सौंदर्यामध्ये भर पाडणार आहे अशी विकास कामं आमदारांच्या भाषणातून आपल्याला दिसून आले, ती होणारच असतील अशी मी अपेक्षा करतो. आणि तुम्ही जो कचऱ्याचा आणि डम्पिंग ग्राउंडचा विषय केला तो माझ्या मते त्याकडे मी आमदार साहेबांना आणि नवनिर्वाचित नगराध्यक्ष महोदया यांना विनंती करेल की त्यांनी यामध्ये बारकाईने लक्ष देऊन मुक्ताईनगरच्या स्वच्छतेवर आणि नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने भरीव कामगिरी करावी आणि योग्य लोकांकडून ही कामं करून नागरिकांना सुविधा पुरवाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो.
कन्या आहेत म्हणून त्यांच्याकडे उलट पॉवर बॅकिंग जास्त आहे आणि त्याचा बेनिफिट हा या मुक्ताईनगर शहरासाठी झाला पाहिजे. म्हणजे मुक्ताईनगर शहराच्या विकासाचा अनुशेष भरण्यासाठी संजना पाटील यांचा हातभार मुलीचा वडिलांकडे मागणी आणि वडिलांची मागणी आपल्या नेत्याकडे, असे जे भाऊंनी संतोष भाऊंनी सांगितलं, या माध्यमातून या शहराचा विकासाचा अनुशेष भरू शकतो. त्याच्यासाठी इच्छाशक्ती असणे गरजेचे आहे आणि कदाचित ती इच्छाशक्ती संजना पाटील नक्कीच जागृत ठेवतील अशी अपेक्षा आज आपण नक्कीच व्यक्त करू आणि त्यांना शुभेच्छा देऊया. माझा एक शेवटचा प्रश्न संतोष भाऊ तुम्हाला असेल की आता संजना पाटील या लोकनियुक्त नगराध्यक्षा निवडून आल्या, त्या आमदार चंद्रकांत पाटील यांच्या कन्या आहेत. अडचण अशी येईल की आता मला जर किंवा तुम्हाला सर्वसामान्य नागरिकांना, आपल्या प्रेक्षकांना जर आज नगराध्यक्षांकडे काही काम आहे तर मग आम्हाला सर्व नागरिकांना नगराध्यक्षांकडे या कामासाठी जावं लागेल की आमदार साहेबांकडे कामासाठी जावं लागेल? सर्वसामान्य कुटुंबातील एखादी असता तर त्याला आपण रस्त्यावर थांबून बोलू शकलो असतो, हा एक मुद्दा आहे आणि साहजिक आहे. त्यामुळे ही परिस्थिती कशी कशी हाताळतील तुमच्या मते संजना पाटील?
निश्चितच तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे. आमदार साहेबांकडे आजतागायत रात्री 2 वाजता असेल, 3 वाजता असेल, लोक हक्काने जातात. आमदार साहेबांकडे मागील काळामध्ये जरी भाजपचा नगराध्यक्ष व पूर्ण सत्ता भाजपकडे होती तरी गटारीचा, रेशन कार्डचा आणि दिवाबत्तीचाही विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, नागरिक डायरेक्ट आमदारांच्या गाडीला थांबवून त्यांच्या समस्या मांडत होते, त्या समस्या सोडवून घेत होते. तसंच आमदारांच्या कन्या ह्या आमदारांच्या पाठीशी त्यांच्या सुविद्य पत्नी असतील आमदारांच्या, त्यांचे सुपुत्र असतील, हे पायाला भिंगरी लावून मतदारसंघात फिरत असतात आणि नागरिकांच्या अडीअडचणी त्यांच्या कानावर पडत असतात आणि त्या सोडवण्यासाठी ते 100% प्रयत्न करत असतात. तसंच नागरिकांनीही त्यांच्याकडे बिनधास्तपणे जर एखादी अडचण मांडली, समस्या मांडली तर ती सोडवण्यासाठी संजनाताई या नक्कीच प्रयत्न करतील. कारण शिवसैनिक ते एक शिवसैनिकाचं घर आहे. त्या शिवसैनिकाच्या घरामध्ये जो समस्या घेऊन जातो त्याचं 100% निराकरण करण्याचा आमदार चंद्रकांत पाटील महोदय असतील किंवा त्यांचे कुटुंबीय असतील, आजतागायत प्रयत्न करत आले आहे. त्यामुळे मला नाही वाटत की नागरिकांना अशी काही अडचण येऊ शकते.
चालेल, अतिशय चांगला मुद्दा आज आपल्या या निवडणुकीच्या किंवा आजच्या या घडामोडीवर आधारित होता. संतोष भाऊ आपल्याकडे आलेत आणि त्यांनी आपल्या वाडेकर इन्फो न्यूजशी चर्चा केली. या प्रसंगी मी एक सांगेल की कुमारी संजना चंद्रकांत पाटील या लोकनियुक्त नगराध्यक्ष झालेल्या आहेत. त्यांची ही निवड ही त्यांच्यासाठी आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. एक महिला, एक तरुण वयातील मुलगी ही चांगल्या तिच्याकडे जबाबदारी आलेली आहे. पण ही आलेली असताना जबाबदारीची भूमिका सुद्धा त्यांची आता वाढणार आहे. कारण शहरात त्यांनी नगरपंचायत सांभाळावी, नगरपंचायतमध्ये बसावं, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवावे. मी तर म्हणेल या पलीकडे जाऊन की आमदार चंद्रकांत पाटील यांचं निम्मे काम त्यांनी सांभाळावं आणि पप्पांचं काम त्यांना करू द्यावं वरच्या लेवलवरचं आणि खालचं सगळं काम त्यांनी सांभाळावं, अशी मी शुभेच्छा आणि अपेक्षा दोन्ही त्यांच्याकडनं व्यक्त करतो. आणि संतोष भाऊ तुमचे आभार मानतो, आपण आलात त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद आपण प्रेक्षकांसाठी सुद्धा. हे वाडेकर सिंग
आणि माझ्याकडून एक विनंती, मी एक मीडिया चॅनल चालवतो, त्यामुळे एक मीडिया चॅनल हा सर्वसामान्यांच्या अडीअडचणी आणि त्यांचे प्रश्न या माध्यमातून आवाज उठवण्यासाठी प्रयत्न करत असतो. वाडेकर सरांच्या माध्यमातूनही तेच होत असते. त्यामुळे वाडेकर सरांच्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला आणि Facebook पेजला तुम्ही नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. हे मी तुम्हाला विनंती करतो.
धन्यवाद. <laughs> Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
खूप.